नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. एप्रिल महिना संपून मे महिना सुरू होताच सर्वसामान्यांना आर्थिक फटका बसणार आहे. 1 मे पासून ATM व्यवहारांशी संबंधित नियमांमध्ये बदल होणार आहे. RBIने काही दिवसांपूर्वी ATMमधून पैसे काढण्यावरील शुल्कात वाढ करण्याची घोषणा केली, जी 1 मे 2025 पासून लागू होईल. आता डेबिट कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना शुल्क द्यावे लागणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBIने एका निवेदन जारी करत ग्राहकांना ATMमधून पैसे काढण्यासाठी 23 रुपये शुल्क भरावे लागेल अशी माहिती दिली आहे. मात्र हे शुल्क चौथ्यांदा किंवा त्याहून अधिक वेळ पैसे काढण्यास लागू होणार आहे. RBIच्या नियमानुसार दुसऱ्या बँकेच्या ATMमधून 3 वेळा पैसे काढण्यासाठी कोणताही अतिरिक्त शुल्क आकारला जात नाही. परंतु ही मर्यादा ओलांडल्यानंतर ग्राहकांना आता 21 रुपयांऐवजी 23 रुपये भरावे लागणार आहे. ग्राहकांच्या फ्री ट्रान्झॅक्शन लिमिटमध्ये कोणताही बदल करण्यात आला नाही. ATMमध्ये तुम्ही फक्त 5 वेळा फ्रीमध्ये पैसे काढू शकता. त्यानंतर प्रत्येक ट्रान्झॅक्शनवर शुल्क भरावे लागणार आहे. मेट्रो शहरांमध्ये 3 ट्रान्झॅक्शन फ्री आहेत, तर नॉन मेट्रो शहरांमध्ये 5 वेळा तुम्ही कोणत्याही शुल्काशिवाय पैसे काढू शकता. यानंतर तुम्हाला पैसे भरावे लागणार आहेत. अलीकडेच RBIने ATM interchange fee वाढवण्याची घोषणा केली. RBIने इंटरचेंज फीमध्येही 2 रुपयांची वाढ केली आहे. याचा अर्थ आता प्रत्येक व्यवहारावर 19 रुपये इंटरचेंज शुल्क द्यावे लागेल, जे पूर्वी 17 रुपये होते. तसेच बॅलन्स चौकशीसारख्या गैर आर्थिक व्यवहारांसाठी शुल्क 1 रुपयाने वाढवण्यात आले आहे. आता खात्यातील बॅलन्स तपासण्यासाठी आता प्रत्येक व्यवहारावर 7 रुपये आकारले जातील, जे पूर्वी 6 रुपये होते. थर्ड पार्टी ATM operator आणि बँक गेल्या अनेक दिवसांपासून ATMमधील शुल्कांमध्ये वाढ करण्याची मागणी करत होते. ऑपरेटिंग कॉस्ट वाढल्याने ATM operate करताना नुकसान होत आहे. दरम्यान नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने RBIकडे चार्ज वाढवण्याची शिफारस केली होती. आता याला मंजुरी देण्यात आली आहे. ATM शुल्कात झालेली वाढ देशभरात लागू होईल. लहान बँकांच्या ग्राहकांना याचा मोठा फटका बसू शकतो. या बँका ATM पायाभूत सुविधा आणि संबंधित सेवांसाठी मोठ्या वित्तीय संस्थांवर अवलंबून असतात. यामुळे वाढत्या खर्चांचा परिणाम अशा बँकांवर जास्त होतो.